हॅलो रामकृष्ण हरी.
आपल्या या दिंडीसाठी
लास्टपर्यंत चालत जाणार आता जिथपर्यंत आहे तिथं. किती वर्ष झाली तुम्ही करता दिंडी?
मी त्याच्यावर 17, 16, 17 वर्ष झाली.
वा बाबा, एवढे झाले.
हा, वय माझं आहे 81.
मग आपल्या दिंडीबद्दल काय बोलता?
81 वय आहे माझं आता. आपली दिंडी चांगली व्यवस्थित आहे, मस्त असे एकदम एकदम साजूक दिंडी आहे, चांगली चालते व्यवस्थित.
पण विज्ञानाच्या पुढे माऊली होते, कारण की माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली त्याच्या 700 वर्षापूर्वी जे काही लिहिलेलं आहे ते आता विज्ञान शोध घेतो.
रामकृष्ण हरी. महावैष्णव संत शिरोमणी संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची 751वी संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त प्रातस्मरणीय सद्गुरू वामनबाबा महाराज पायदिंडी सोहळा शांतिकुटी मठ तळोजे मजकूर येथून ते श्री क्षेत्र आळंदी इथपर्यंत जाणार आहे. तर ही पायदिंडी आता घोटगावापर्यंत पोचलेली आहे आणि मी त्यानिमित्त ब्लॉग बनवत आहे, तर तुम्ही नक्की बघा.
हॅलो, रामकृष्ण हरी. थोडं लक्ष द्या. या ठिकाणी सुंदराबाई दत्तू पाटील यांच्या स्मरणार्थ 200 आपण आपल्या या दिंडीसाठी गजानन दत्तू पाटील घोट व प्रदीप दत्तू पाटील यांनी या ठिकाणी 200 ताट आपल्या या दिंडीसाठी दान केलेलं आहे. भगवंतांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या या संपत्तीमध्ये वाढ हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करून त्यांना सन्मानित करत आहोत. त्यांनी या ठिकाणी येऊन शाल श्रीफळ घ्यावं अशी विनंती. आमचे त्यांचा स्वीकार करा. या इकडे पुढे या गजानन दादा, या इकडे. प्रदीप किंवा गजानन दादा कोणतरी या. श्री हरिभक्त परायण परशुराम मधु पाटील घोट यांच्याकडून त्यांनाही देवाने चांगले कपडे द्यावे असं नाश्ता सुद्धा असो अशी त्यांच्याही जीवनामध्ये त्यांना भगवंताने दीर्घायुष्य करावं आणि देवाची वारी, माऊलीची वारी त्यांना घडवू.
तुम्हाला पाठीमागे जाऊन दे, पाठीमागे जाऊन दे.
घे बाबा.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही लास्टपर्यंत चालत जाणार आता?
हो,
जिथपर्यंत आहे तिथं. किती वर्ष झाली तुम्ही करता दिंडी?
मी त्याच्यावर 16-17 वर्ष आले.
वा बाबा, एवढे झाले.
माझ्या वय माझं आहे 81 आहे.
मग आपल्या दिंडीबद्दल काय बोलता?
81 वय आहे माझं आता. आपली दिंडी चांगली व्यवस्थित आहे, मस्त असे एकदम एकदम साजूक दिंडी आहे, चांगली चालते व्यवस्थित. आणि प्रत्येक गावामध्ये जाते लोक चांगले, वारकरी चांगले आहेत आणि दिंडीमध्ये लोक संस्कारी राहतात.
प्रत्येक गावातून निघाली पाहिजे ना? हां, ठीक आहे. जय रे.
जय हरी. दोन का तीन पोहोचले.
तर नमस्कार दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपली ही जी सद्गुरू वामनबाबा महाराजांची पायदिंडी निघालेली आहे ती तुमच्या घोट गावामधून निघाली, मी बघितली, त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
वारीची परंपरा आज गेली 30 वर्ष झाली, तलोजापासून ते आळंदीपर्यंत अशी आज 30 वर्ष झाली दिंडी सुरू आहे. आमच्या वडिलांच्या कालापासून ते पहिला सेवा करत होते दिंडीचे, आता आम्ही करतो, याच्यापुढे माझी मुलं करतील. माऊलींच्या आशीर्वादाने दिंडी लोकांचा सहभाग पण चांगला आहे. प्रतिवर्षी दिंडीमध्ये साधारणतः 250 ते 300 लोक पायी आळंदीला प्रवास करत असतात.
तर दादा, आपले दिंडीचा पहिला आता इथून प्रस्थान झालेलं आहे शांतिकूटमधून, तर वस्ती कुठे राहणार आहे?
पहिली वस्ती टेंभोडे गावात होणार आहे. टेंभोडे गावचा पूर्वीपासून गावचा सप्ताह असतो, त्या सप्त्यात आपल्या दिंडीचा म्हणजे आजचं वस्ती आहे आणि तिथे त्यांचा महाप्रसादाचा.
आणि आपल्या तिकडं आळंदीमध्ये धर्मशाला वगैरे?
हां, आता आपली कसं आहे माहिती आहे का, दिंडी प्रतिवर्षी आपली मध्ये 6 वस्त्या करून आळंदीला पोचते. त्याच्यात पहिली वस्ती आपली टेंभोड्याला आहे, दुसरी दानपाटीच्या अलीकडे पाच मंदिरं बोलतात तिथे आहे, तिसरी वस्ती नडालला, तिसरी वस्ती आपली गगनगिरी महाराजांच्या मठात आहे, चौथी वस्ती आपली शिलाटणे गावात आहे आणि पाचवी वस्ती आपली तलेगाव. तलेगावात जे ऐश्वर्या हॉटेल आहे त्याच्यासमोर एक मंगल कार्य आहे, तिथे तिथल्या सरपंचांनी चांगला असा प्रतिसाद दिला. गेल्या वर्षी चांगली सोय केली आपल्या लोकांची. तिथे थोडीशी गैरसोय होत होती, लोक नाराज होती, पण त्या परीने आणि आपली जे दिंडीतले जे म्हणजे कार्यकारी मंडळी आहे ते पुढे जाऊन ती व्यवस्था वगैरे व्यवस्थित करतात. म्हणजे तिथली जी नाराजी होती ती गेल्या वर्षी दूर झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण भंडारा डोंगरावर जायचो, पण यावर्षी काय झालेलं आहे, भंडारा डोंगरावर मंदिराचं काम चालू असल्यामुळे आणि तिथे उन्हात लोकांना जेवायला बसायला किंवा कीर्तनाला, त्याच्यामुळे थोडासा असा निर्णय यावेळेला बदलवलेला आहे. भंडारा डोंगरात वस्ती न करता आपण देहूच्या आणि म्हणजे देहू गावच्या थोडा अलीकडे वस्ती करणार आहोत, इंद्रायणी नदीच्या तीरावर दुपारचं जेवण होणार आहे तिथे. आणि मग तिथून आपण आळंदीला हे करणार. आळंदीला आपले पद्मावती रोडला श्री सद्गुरू वामन बाबांच्या नावाने धर्मशाला बांधलेली आहे. त्या म्हणजे अशी भव्य दिव्य अशी धर्मशाला आहे ती. त्याच्यात जवळजवळ 80 रूम आहेत, खाली हॉल आहे, संडास बाथरूमची व्यवस्था व्यवस्थित आहे, बाहेर आपल्याला स्वयंपाकासाठी अंगण आहे मोठा. आणि प्रतिवर्षी धर्मशालेमध्ये साधारणतः 2000 लोक वास्तव्यासाठी येतात या कार्तिकी वारीमध्ये.
तर आपली ही आळंदीची वारी का करावी एक आपल्या मित्रांना सांगा, जे बघत असतील ते तुमच्या मतलब सांगण्यावरून काहीतरी त्यांना कळेल.
आता कसं, आता न्यू जनरेशनचा विचार केला ना तर आता न्यू जनरेशन थोडंसं म्हणजे असं सुख किंवा ह्या गोष्टी अशा बघत असतात, भरकटल्यावाला आहे.
भरकटलेला पण आहे. हो,
पण वास्तव स्थिती असं बघताना का आता काही लोक कशी अशी चर्चा करतात का अरे लोक उन्हातान्हात चालले, दिंडीत चालले, हे चाललंय ते चाललंय, असं तसं, म्हणजे हे वेगवेगळे विचार. पण जेव्हा प्रत्यक्षात दिंडीत माणूस येतो ना मग तो स्वतः बदलला जातो. आणि माझी तर अशी इच्छा आहे, कारण जो नवीन तरुण वर्ग आहे ना त्यांनी याच्याकडे थोडंसं म्हणजे दिंडीमध्ये वगैरे सहभाग व्हायला पाहिजे, कारण की जे काही आहे ते माऊलींच्या ह्याच्यात आहेत. आज आपण बघतो विज्ञानच आपल्या पुढे चाललं आहे असं आपण म्हणतो, पण विज्ञानाच्या पुढे माऊली होते, कारण की माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली त्याच्या 700 वर्षापूर्वी जे काही लिहिलेलं आहे ते आता विज्ञान शोध घेतो त्या गोष्टीचा.
बरोबर.
त्याच्यामुळे आणि नवीन पिढीला मी सांगतो, ठीक आहे तुमचा तुमचा असेल तो भाग वेगळा आहे, तुमचा जीवन आहे तुमचं आहे, पण कुठेतरी थोडंसं देवासाठी किंवा आपल्या संतांसाठी थोडा वेळ द्यायला पाहिजे आणि त्या पद्धतीने थोडंसं म्हणजे आपला समाज पण त्या पद्धतीचाच आहे. असं नाही का बाबा आपला समाज इतर समाजांसारखा असं हे आहे, त्याच्यामुळे लोकांना थोडंसं हे करायला पाहिजे. आणि बऱ्यापैकी बघतोय का नवीन पिढी पण आता याच्यात सहभागी व्हायला लागलेली आहे, तर ते चांगलं आहे म्हणजे असं, आणि व्हायला पाहिजे असा माझा संदेश. मी तर आवर्जून सांगेन सर्वांना का थोडंसं आपलं लक्ष संतांकडे, देवांकडे पाहिजे, कारण की त्याच्याशिवाय काहीच नाही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद माऊली. रामकृष्ण. तर मित्रांनो, दादांनी खूप छान प्रस्तावना मांडलेली. तर खरोखर जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.